निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत इथं आगीचा तांडव, 15 ते 20 दुकानं आगीच्या भक्षस्थानी. नाशिकच्या निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत इथं दुपारच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. घोडकेनगर परिसरात असलेल्या HDFC बँकच्या पाठीमागील भागामध्ये एका रद्दीच्या दुकानाला ही आग लागली होती. शेजारीच असलेल्या भेळबत्ता बनवण्याच्या कारखान्यात देखील ही आग लागली. या ठिकाणी असलेल्या गॅसच्या टाक्यांचा स्फोट झाल्यानं रौद्र रूप धारण केलं. त्यात शेजारी असलेल्या बांबूच्या व लाकडांच्या वखारीला देखील ही आग लागली. त्यामुळे आग आणखी भडकली. आग एवढी भीषण होती की ओझर HL Pimpalgaon Baswant Niphad येथून 3 अग्निशमक दलाचे बंब आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. 3 तासांच्या अथक प्रयत्नानंतर त्यामुळे लाखोंची आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. यामुळे लाखोंचं आर्थिक नुकसान झालं असून सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. अद्याप काही ठिकाणी ही आग भडकत असल्यानं अग्निशामक दल घटनास्थळी तळ ठोकून आहे.